पश्चिम मंगळवार पेठ काशीकापडे गल्ली येथील राधाकृष्ण मंदिर काशीकापडे समाज सोलापूरच्या वतीने सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण जन्म कीर्तन बालब्रह्मचारी श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या वतीने व गुलालचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी प्रमुख मान्यवर अखिल भारतीय काशीकापडे समाज अध्यक्ष रमेश यल्लप्पा कुंदूर यांच्या वतीने श्रीकृष्ण आरती करण्यात आले. यावेळेस समाजाचे ज्येष्ठ व माता भगिनी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राधाकृष्ण मंदिर काशीकापडे समाज सोलापूरच्या वतीने श्री ज्ञानेश्वर महाराज बालब्रह्मचारी यांचा सत्कार अखिल भारतीय काशीकापडे समाज अध्यक्ष श्री रमेश अण्णा कुंदूर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सर्व समाजबांधव उपस्थित होते.